सर्वांनी सुरुवातीला स्वामी महाराजांच्या नावाचा जय जयकार करायचा आहे. राजा सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वर महाराज की जय. सद्गुरुनाथ श्री भाऊसाहेब महाराज की जय. सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वर महाराज. अगा विश्वैकधामा तुझा प्रसाद चंद्रमा, करो मज पौर्णिमा स्फूर्तीची जी. शंकरा करुणा करा, पाठी उभा राहून ये, हाक माझी ऐकुनी धावून ये, धावून ये. शंकरा करुणा करा, पाठी उभा राहून ये, हाक माझी ऐकुनी धावून ये, धावून ये. शंकरा करुणा करा. आजचा जो दिवस आहे, वास्तविक शिवरात्र प्रत्येक महिन्याला चतुर्दशीला एक येते, पण माघ महिन्यात येणारी शिवरात्र ही वेगळी शिवरात्र आहे. हिला जास्त महत्त्व दिलं जातं. त्याचा अशा 12 शिवरात्री येतात, पण आजची जी आहे ती महाशिवरात्री आहे. महाशिवरात्री म्हणजे महाराज म्हणायचे, महा म्हणजे महान होऊन पहा तरी. महाराज म्हणायचे आपण शिवाची पूजा करतो, पण पूजा करताना काय करतात लोक? करून घेतात, असं तोंडात मारून घेतात. असंच एकदा आम्ही गोव्याला गेलो होतो मंगेशीच्या मंदिरात, आणि तिथे एक भक्त उभा होता आणि सारखा तोंडात मारून घेत होता आणि डोळे बंद करून म्हणाला, मी पापी आहे, मी चांडाळ आहे, मला क्षमा कर. तर महाराज म्हणाले, ए पापी, तर तो बघायला लागला, मला पापी म्हणतात. अरे तूच आत्ता बोला ना मी पापी चांडाळ आहे म्हणून. म्हणजे आपल्याला काहीतरी कमी लेखून आपण देवाला, म्हणजे देव आपल्यापेक्षा कोणीतरी वेगळा आहे आणि मी कोणीतरी जीव आणि देव कोणीतरी देव असं म्हणून जगातली माणसं प्रार्थना करतात. वास्तविक महाराजांची भक्ती कशी आहे? अद्वैत भक्ती, अद्वैत ज्ञान आहे. म्हणजे तिथे द्वैत नाहीच, देव आणि मी एकच आहे. महाराज काय सांगायचे, एवढा मोठा सोन्याचा गोळा आहे आणि त्यातला जर एवढा तुकडा काढला तर ते सोनंच आहे ना, ते पण सोनं आणि मोठा गोळा पण सोनं, सोन्याचाच तो तुकडा आहे. बरं ते राहू दे, सोपं सांगते तुम्हाला. पाटलाचा मुलगा पाटील, भोसलेंची मुलगी भोसले, पण देवाची मुलं कोण? देवच. वास्तविक अशी परिस्थिती आहे. पण आम्ही देव म्हणायला तयारच नाही. आपण काहीतरी स्वतःला कमी लेखतो किंवा अज्ञानी समजतो किंवा संसारी समजतो. पण महाराज काय म्हणायचे? शिवम भूत्वा शिवम यजेत, म्हणजे शिवाची पूजा करताना शिव होऊन पूजा करा, म्हणजे तू आणि मी एकच आहे, इथे द्वैत नाहीच. आणि अशी अद्वैत भक्ती देवाला आवडते. आणि ही अद्वैत भक्ती जे करतात त्यांना खरं ज्ञान झालेलं आहे. म्हणून आपण ज्या वेळेला संतांच्याकडे बसतो समोर, तेव्हा तुमचीच आम्ही मुलं आहोत, तुमचाच आम्ही अंश आहोत असं आपल्याला म्हणता आलं पाहिजे. तुम्ही आणि मी एकच म्हणणं आहे नाही, आपण तुमचाच मी अंश आहे. जे ज्ञान त्यांना आहे ते ज्ञान त्यांनी आपल्याला सगळ्यांना दिलेलं आहे. असं काय ठेवलं नाही लपवून की माझ्याकडे काहीतरी वेगळं आणि तुम्हाला मी वेगळं सांगितलं. शुद्ध ज्ञान सांगितलं त्यांनी आपल्याला सगळ्यांना की मीच आत्मा आहे. आत्मा म्हणजे महाराज म्हणायचे, आत्मा म्हणजे काय? आत महान. जे आत आहे ते कसं आहे? महान आहे. आणि त्या महानाला जे जाणतात ते महानच होतात. म्हणून देव पहावयासी गेलो तेथे देवच होऊन ठेलो. जे देव बघायला जातात, देव शोधायला जातात, ते देवच होऊन जातात. पण त्यांना असे ब्रह्मज्ञानी श्रोत्रिय सद्गुरू भेटले पाहिजेत. असे सद्गुरू जर आपल्याला भेटले तरच आपल्याला शुद्ध ज्ञान ऐकायला मिळेल, तरच ते आपल्याला ठिकाणाला नेऊन पोहोचवतील. नाहीतर आता काय संतांची कमी आहे का सांगा मला? जगामध्ये किती प्रकारचे संत आहेत आता, पण असे जे ब्रह्मज्ञानी संत आहेत, जे त्या स्थितीला पोहोचलेले, तेच होऊन राहिलेले, म्हणजे त्यांच्या पूर्ण नसानसामध्ये तेच ज्ञान भरलेलं आहे. ते ज्ञानाशिवाय काही बोलतच नाहीत.
आनंदाची व्याख्या किंवा आनंद त्यांच्यापासूनच निर्माण झालेला आहे. म्हणून म्हणतात संत एकनाथ महाराज, येथोनी आनंदू रे आनंदू. यांच्यापासून खऱ्या आनंदाची सुरुवात झालेली आहे. आनंदाचा शोधच त्यांनी लावलेला आहे. म्हणून स्वामी स्वरूपानंद म्हणतात, स्वामी म्हणे सद्गुरू आनंदाची खाण. स्वामी काय म्हणतात, सद्गुरू म्हणजे आनंदाची खाण आहेत. आणि आपले हे काय म्हणतात, सद्वस्तू दाखविते सद्गुरू. रामदास स्वामी म्हणतात सद्वस्तू दाखवणारे ते सद्गुरू. बाकी आपल्याला काय दाखवत नाहीत आणि शॉर्टकट दाखवतात आपल्याला. कारण आपलं आयुष्य कसं आहे, क्षणभंगूर आहे, माहिती नाही आपल्याला प्रत्येकाला. म्हणून अशा परिस्थितीमध्ये सद्गुरू लवकरात लवकर शिष्याला ज्ञान देऊन, नाही तर पूर्वी बघा गुरुकुलामध्ये 12 वर्ष राहावं लागायचं. 12 वर्ष गुरूंची सेवा करायची. तिथे गुरूंना आंघोळीचं पाणी आणायचं, लाकडं आणायची, त्यांची सेवा करायची, त्यांना आंघोळ घालायची, त्यांचं जेवण करायचं, ही सगळी कामं शिष्यांना करावी लागायची. आणि 12 वर्षानंतर कधी सद्गुरू प्रसन्न होतील तेव्हा मग सद्गुरू ते सिक्रेट सांगायचे शिष्यांना की आता तुम्ही पास झालेले आहात आमच्या परीक्षेत. म्हणजे काय पास म्हणजे काय, टिकलात माझ्याजवळ. कारण टिकणं फार महत्त्वाचं आहे. येतात खूप, ऐकतात खूप. एकदा गोंदवलेकर महाराजांना विचारलं की तुमच्या गुरूंबद्दल काहीतरी सांगा. तेव्हा ते म्हणाले, अहो आमच्या गुरूंबद्दल काय बोलायचं, ते ज्ञानी होते आणि ते फार थोर होते. आधी कोणी त्यांच्याकडे येत नसे, आला तर राहत नसे, राहिला तर टिकत नसे, आणि जो टिकलाय तो परत जात नसे. समजलं? टिकणं महत्वाचं आहे. परमार्थामध्ये शेवटपर्यंत टिकणं महत्वाचं आहे. आता परमार्थाच्या नादाने बाकीच्यांचं बघून येतात माणसं, पण ती तेवढं मुमुक्षुत्व नसल्यामुळे टिकत नाहीत ते. ते टिकण्यासाठी सुद्धा तुमच्याकडे मुमुक्षुत्व असलं पाहिजे. मुमुक्षुत्व म्हणजे काय? मुक्त होण्याची तीव्र इच्छा अशी असेल तरच तुम्हाला ते ज्ञान समजेल. म्हणून आपल्या गुरुने इतकं सोपं करून दिलेलं आहे आपल्याला की पहिल्याच भेटीमध्ये त्यांनी तुम्हाला सगळं सांगून टाकलं, तू कोण आहेस. आणि जे तुम्हाला ब्रह्मवाक्य 4 वेदांनी सांगितलेली आहेत तेच ब्रह्मवाक्य महाराजांनी तुम्हाला कानात सांगितलं, अरे तेच तू आहेस.
ज्याच्यासाठी तू धडपड करतोयस तेच तू आहेस. मग आता ह्या एका वाक्यात समजायला पाहिजे ना मला. बरं, ते मिळालं असतं तर आम्ही धडपड थांबली असती आमची, पण धडपड चालू आहे ना, प्रत्येकाची चालू आहे आनंदासाठी. करतो कशासाठी? आनंदासाठी. खातो आनंदासाठी. महाराज म्हणायचे रडतो पण आनंदासाठी. रडला की तेवढं बरं वाटतं, म्हणजे ते सुद्धा आनंदासाठी. संडासला जातो ते सुद्धा आनंदासाठी. प्रत्येक क्रिया आनंदासाठी आहे. आणि आनंद जर मिळाला असता तर जन्मच घेतला नसता. पण ज्या अर्थी हे चालू आहे पाठीमागे लागणं, त्या अर्थी आनंद लागलेला नाही हाताला अजून. पण संतांची स्थिती आपण सगळ्यांनी बघितलेली आहे. तो जनामध्ये बागे परी जना वेगळ्या गोष्टी सांगे, आपल्यामध्ये राहून आपल्यापेक्षा वेगळे. म्हणून बघा शंकर आपल्या भगवान शिवाना आज जो महाशिवरात्रीचा दिवस आहे, हा महाशिवरात्रीचा दिवस सर्व म्हणजे युरोपियन देशामध्ये, भारतामध्ये, नेपाळमध्ये सगळीकडे साजरा केला जातो. आणि या दिवशी प्रामुख्याने शिवाची पूजा केली जाते. कारण जगात तीन शक्तिशाली देवता आहेत, ब्रह्मा, विष्णू आणि महेश. तर ब्रह्माचं काम सृष्टी निर्माण करणं, विष्णूचं काम रक्षण करणं आणि शिवाचं काम लय, नाश. म्हणून या तीन देवतांना शक्तिशाली महान देवता मानलं जातं. आणि त्यातलं हे जे शिव आहेत महेश, त्यांना तर सगळ्या शास्त्राने आदि गुरु म्हटलेलं आहे. आदि गुरु, अद्वैत गुरु, आनंद गुरु ओम. आदि गुरु सगळ्यात पहिले गुरु कोण असेल ते शिव आहेत. म्हणून शंकरांची पूजा आजच्या दिवशी सगळीकडे केली जाते मोठ्या भक्तिभावाने. आणि दुसरं म्हणजे शिवरात्रीचं एक महत्त्व सांगायचं म्हटलं तर शंकर पार्वतीचं लग्न ज्या दिवशी लागलं ते शिवरात्रीलाच लागलेलं आहे, म्हणून शिवरात्र साजरी केली जाते, त्यांचा लग्नाचा दिवस म्हणून. दुसरं म्हणजे शिवरात्र साजरी कशासाठी केली जाते, अनेक कारणं दिलेली आहेत. त्यातलं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे ज्या वेळेला समुद्र मंथन झालं आणि मंथनातून ज्या ज्या काय रत्न बाहेर पडली तेव्हा देव, दानव, मानव सगळे त्या ठिकाणी होते आलेले. त्यांनी सगळ्यांनी प्रत्येकाने काय काय आपल्याला पाहिजे ते उचलून घेतलं आणि खाली शिल्लक राहिलं काय, विष. आता विष घ्यायला कोणीच तयार नाही, देव पण तयार नाही, दैत्य पण तयार नाही. ते म्हणाले विष घेऊन काय मरायचंय आम्हाला, आम्हाला तर चांगली मजा करायची, जीवन जगायचंय, आनंद घ्यायचा आहे, विष घ्यायला कोणीच तयार नाही. मग शंकर आले, ते म्हणाले हे कोणीच घ्यायला तयार नाही, कोण आहे का तयार? कोणीच तयार नाही. मग ते म्हणाले चला मी घेतो. म्हणलं सगळ्यांना बरं वाटलं.
चला मग शंकर घेत आहेत आणि शंकराने ते घेतलं हलाहल विष आणि ते घेतलं, प्याले ते, पण प्याल्यानंतर आतून दाह सुरू झाला शरीरात, कारण विष होतं ते. आणि तो दाह व्हायला लागला ते ना, आता जे तिने तांडव नृत्य केलं ते दाह झाल्यानंतर शंकरांनी तांडव नृत्य केलेलं आहे. आपल्या शरीराचा होणारा दाह कमी करण्यासाठी. आणि दुसरं म्हणजे शत्रूवर त्यांनी मात केली. जे जे काही तिथे जमा झाले होते त्या सगळ्यांच्यावर मात करून ते हलाहल विष त्यांनी पुढे पचवलं. म्हणून शत्रूवर मात करून विजय मिळवण्याचा पण त्यांचा दिवस आहे आजचा. दुसरं म्हणजे भगवान शिव कैलास पर्वतावर राहतात, तुम्हाला माहिती आहे. त्यांचं स्थान कुठलं राहण्याचं? कैलास पर्वत. कैलास पर्वत सगळ्यात उंच पर्वत आहे. मला वाटतं 26,000च्या पुढे त्याची उंची आहे. आणि त्या कैलास पर्वतावर शिवाचं स्थान आहे राहण्याचं. आणि त्या ठिकाणी गेल्यावर ते पर्वतासारखे स्थिर झाले. पर्वत हलतो कसा असा? नाही, तो कसा स्थिर उभा असतो. तसं त्या ठिकाणी तिथे बसल्यानंतर ते सुद्धा पर्वतासारखे स्थिर झालेले आहेत, अचल झालेले आहेत. म्हणून सुद्धा आज शिवाची पूजा केली जाते, आठवण केली जाते, स्मरण केलं जातं. पुढे सांगायचं झालं तर शिवाचं जे धनुष्य होतं पिनाक नावाचं, हे पिनाक नावाचं धनुष्य जे होतं शिवाचं ते अतिशय जड होतं. ते फक्त रामाने उचललं होतं, बाकी कोणी उचलू शकत नव्हतं. म्हणजे हे धनुष्य शिवांचं होतं आणि ते इतकं जड होतं आणि सगळ्यात मोठं आणि शक्तिशाली होतं. नुसतं असं उचललं तरी सुद्धा भूकंप झाल्यासारखी जमीन हलायची, इतकं ते शक्तिशाली होतं. आणि हे धनुष्य शिव नेहमी वापरायचे. शिवांकडे बघितल्यावर तुम्हाला काय जाणवतं? बघितल्यावर काय जाणवतं? बघा, ताईंनी आता गाणं म्हटलं, बाळी अर्धचंद्र माथी शुभ्र गंगा, लिंपिले सर्वांगा चिताभस्म. त्यांना इतकं वैराग्य आलं आणि ज्ञान घेण्यासाठी त्यांनाही गुरु करावे लागले. सोडून कैलास सर्व ही संपत्ती, स्मशानात वस्ती रुद्र करी. आपली कैलासातली सगळी संपत्ती, वैभव सगळं सोडून कुठे गेले राहायला? स्मशानात वस्ती रुद्र करी. म्हणून तिथलं भस्म लावलेलं आहे त्यांनी सगळ्या अंगाला स्मशानातलं, आणि तिथे राहून तपश्चर्या केलेली आहे. बघा, भस्माचा अर्थ काय? महाराज नेहमी आंघोळ केल्यावर असे 3 पट्टे ओढायचे, ते आमच्या टेबलावर ठेवलेलंच असायचं. आणि ते कधी कधी मी लावून द्यायची महाराजांना असं करून. महाराज म्हणायचे थांब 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 तुला पण लावतो. ते असं असं करायचे, मला पण ओढायचे. मला म्हणे भस्म म्हणजे काय?
भस्माचा अर्थच भस्म मला माहिती आहे. तर महाराज म्हणाले भस्म लावायचं म्हणजे काय, जे दिसतंय ते भस्म होणार आहे, लावणारा भस्म होणार आहे, लावून घेणारा पण भस्म होणार आहे. हे कळलं पाहिजे, हे प्रिन्सिपल आहे ते लावण्याच्या मागे. ते शुद्धता वगैरे तो भाव वेगळा आहे, शुद्धतेसाठी लावतात ते भस्म. बघा ते लिंगायत लोक त्यांच्या घरी काय कोणी गेलं जरी मृत्यू झाला तरी तिसऱ्या दिवशी ते भस्म लावले की शुद्ध झाले, मग तो भाव वेगळा आहे. पण स्वामींचा भाव बघा उच्च स्थितीचा, सगळं भस्म होणार आहे, यदृष्टम तदनष्टम. मग याच्यातून स्वामींनी काय सांगितलं सगळ्यांना, जे दिसतंय ते भस्म होणार आहे, त्याच्या पाठी लागू नका. आपण नुसतं ऐकायचं का? स्वामी प्रत्येक गोष्ट बोलताना त्याच्यातून ते भाव सांगायचे, त्याच्यातून त्याचा अर्थ काय ते सांगायचे. या बहिणीने तिच्या सासूबाईने तिला कानातले दिले होते डायमंडचे, तर हिच्या कानात महाराजांनी बघितलं आणि महाराज म्हणाले हे काय नवीन, तर ही म्हणाली सासूबाईने दिले नवीन डायमंडचे. म्हणाले आमची शोभा त्याला दगड म्हणते. म्हणजे गाडीत बसले होते सगळे, आमच्या ड्रायव्हर आणि बाकी सगळे, आम्ही सगळे बसलो होतो. आणि तेव्हा महाराज काय बोलले, आमची शोभा त्याला दगड म्हणते. म्हणजे मला इनडायरेक्टली सांगून टाका, तू पण दगड म्हण, दगड म्हणून पहा आणि दगड म्हण त्याला. म्हणजे संतांचा भाव कसा असतो बघा, शिष्यांना नकळत सगळं सांगतात, नकळत सगळं म्हणजे एकाला बोलतात तर दुसऱ्याला बरोबर त्याचं उत्तर मिळून जातं. अशा ज्या या कला आहेत स्वामींच्या, सांगावं तेवढ्या कमी आहेत. तसं या भगवान शंकराबद्दल भगवान शंकरांनी आपलं झालेलं ज्ञान 7 ऋषींना दिलं. सप्तर्षी जे आकाशात बघतो ना आपण रात्री, 4 असे चांदण्या आणि खाली 3 सप्तर्षी, त्या 7 ऋषींना दिलं. आणि नंतर त्या 7 ऋषींनी सगळ्या जगातल्या लोकांना दिलं. पण पहिलं 7 ऋषींना भगवान शंकरांनी दिलं. म्हणजे 7 ऋषी पास झालेले आहेत त्या परीक्षेत त्यांना ज्ञान दिल्यानंतर. पुढे त्यांचं एक पंचायतन म्हणून प्रसिद्ध आहे. पंचायतन म्हणजे एखाद्या घरात काय भानगड झाली तर बाबा पंचायतीत जातो आणि तिथं सोडवतो. मग ते 4 लोकांना गोळा करतात आणि सांगतात, मग ते निवाडा करतात सगळ्या गोष्टीचा. तसं पंचायतन म्हणजे त्यात आलं सूर्य, देवी, नंतर ऋषीमुनी, असे म्हणजे 5 आहेत ते. हे पंचायतन, विष्णू, हे 5 मिळून पंचायतन म्हणजे त्यांनी ज्या कोणालाही अडचण संकट येईल त्यांचं विचार विनिमय करून सोडवणे.
हे पंचायतांना आपण निवडतो ना ट्रस्टींसारखं, तसं शिवाच्या वेळेला पण तसं होतं. शिवाचं मुख्य काम काय आहे? शिवाचं मुख्य काम म्हणजे नाश. नाश म्हणजे लय. आता तुम्ही आकाशात बघता बघा, आकाशाकडे बघितल्यानंतर आपल्याला काय दिसतं? रात्रीचे जे बारीक बारीक अशी टिपकी दिसतात, बारीक बारीक जे चमकणारे खड्यासारखे दिसतात आकाशात आपण बघितलं तर, त्याला काय म्हणतात? आकाशगंगा. ती रात्री 12 नंतर दिसते आपल्याला आकाशात, असा एक पट्टा दिसतो बारीक बारीक ताऱ्यांचा. पण या आकाशगंगेकडे प्रत्येकाचं लक्ष जातं, पण आकाशगंगेला ज्यांनी सामावून पकडून धरलंय त्या आकाशाकडे, त्या पोकळीकडे कोणाचं लक्ष जातं का? जातं का? नाही. आपलं लक्ष त्या ताऱ्यांकडे जातं. पण हे सगळे तारे कोणी पकडून ठेवलेत, कुणामुळे ते प्रकाश आहेत? तर ते जे असं जे अमर्याद पसरलेलं जे आकाश आहे, पोकळी आहे, त्यालाच शिव म्हटलेलं आहे. शिवांबद्दल सांगावं तितकं थोडं आहे. म्हणून असे हे शिव जर प्रसन्न व्हायला पाहिजे असतील तर आजचा जो दिवस आहे आध्यात्मिक म्हणजे या मार्गाकडे जे वाटचाल करणार आहेत आमच्यासारखे, त्यांच्यासाठी आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. कसा महत्त्वाचा आहे? तर आजच्या दिवशी उत्तर गोलार्धामध्ये अशी स्थिती असते की निसर्गाची स्थिती आहे ती तशी की त्या अशा ज्ञान मार्गाकडे निघालेल्या लोकांना स्पेशल ऊर्जा निर्माण करते, त्यांच्यात ऊर्जा निर्माण व्हायला लागते. आता बघा, मला काल इतकं म्हणजे आमच्याकडे तर ह्याचं काम चालू आहे सगळं सिमेंटचं आणि त्याचं, इतका खोकला येत होता रात्री रात्री झोप नाही, सकाळपासून काम इकडचं हे पाठवते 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 पाठवते. मला वाटलं का प्रवचन करता येतं की नाही, पण मला आज पटलं की स्वामी जिथे आहेत आणि भगवान शिवाचं जो आजचा दिवस आहे की आध्यात्मिक मार्गाकडे जाणाऱ्या प्रत्येकाची अचानक आध्यात्मिक जी साधना आहे आणि जी शक्ती आहे ती त्याची वाढायला लागते, ऊर्जा वाढायला लागते. आणि या ऊर्जेचं उदाहरण मला आज अगदी 100% पटलं की आजचा दिवस खरोखर तोच आहे की ऊर्जा आतून आपोआप बाहेर आली. आणि अशी ऊर्जा मिळवायसाठी अशा भक्तांनी ताट बसून रात्रभर जागरण करून शिवरात्र साजरी करायची आहे. जागा रात्रभर? हा, रात्रभर जागायचं, ती शक्ती तुम्हाला शिव प्रदान करतात, ती शक्ती निसर्ग प्रदान करतो आजच्या दिवशी, फक्त आजच्या दिवशी. जसं तुम्हाला माहिती आहे की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र पूर्ण असतो आणि त्या पूर्ण चंद्रातून ते जे किरण बाहेर पडतात त्या किरणामध्ये सुद्धा शक्ती असते.
म्हणून ते त्या किरण्यामध्ये दूध ठेवतात आणि नंतर ते दूध प्रसाद म्हणून पितात, फक्त त्या दिवसापुरती. तसा आजचा दिवस सुद्धा तसाच आहे. हा आध्यात्मिक आणि प्रापंचिक माणसात दोघांनाही चांगला आहे, कारण निसर्गच तुम्हाला ही परिस्थिती निर्माण करतो, ऊर्जा देण्याचं काम. म्हणून ही ऊर्जा जास्तीत जास्त आपल्याला घेता आली पाहिजे. संतांच्या सहवासात जाऊन, अशा देवदेवतांच्या सहवासात जाऊन आपल्याला ते आपली ऊर्जा वाढवता आली पाहिजे. इथे रडगाणी ऐकायची नाही आणि बोलायची पण नाही, कारण जे आपण बोलू तेच आपल्या पदरात पडतं. म्हणून बोलताना, ऐकताना, सांगताना सगळं चांगलं सांगायचं. हे का आता आपण महाशिवरात्रीच्या दिवशी इथे बसलेलो, तर महाशिवरात्र म्हणजे महान शिवरात्र, म्हणजे मोठी शिवरात्र. वास्तविक अंधाराचा दिवस म्हटलेला आहे, प्रत्येकाला प्रकाश आवडतो, पण शिवांची व्याख्याच अशी केली जाते की जे नाही ते शिव आहे. जे नाही म्हणजे पोकळी आपल्याला दिसत नाही, ती नाहीच असं म्हणतो आपण, ते म्हणजे शिव आहे. ते अमर्याद वस्तू, व्यापक वस्तू, ती शिवानी व्याप्त आहे. हे ज्ञान वास्तविक आपल्याला झालं पाहिजे. आणि हे ज्ञान होण्यासाठी वास्तविक शिवरात्र म्हणजे बघा तुम्ही असे जे प्रत्येक आपले जे सण आहेत त्या सणाला काहीतरी वेगवेगळं महत्त्व आहे. आणि ते जर आपण वाचलं नीट तर आपल्याला समजेल की प्रत्येक सण किंवा येणारे हे कशी आपण हँडल केली पाहिजे आणि आपल्यातली शक्ती कशी वाढवली पाहिजे, सामर्थ्य कसं वाढवलं पाहिजे. कारण सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु ते ते भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. आपण सामर्थ्य जे जेवढे प्रयत्न करू तेवढं सगळं आपल्याला चांगलं मिळत जाणार आहे. आणि त्याची प्रचिती म्हणजे काय, आनंद होणार आहे. आता आपली जी आता ऊर्जा वाढलेली आहे त्याची प्रचिती काय, आनंद. आनंद म्हणजे मी आनंदात आता बोलू शकते, बसू शकते तुमच्यामध्ये, ही एक ऊर्जा आहे. म्हणून ही ऊर्जा आपल्याला दिवसेंदिवस प्रत्येकाला वाढवता आली पाहिजे. आणि ती वाढवण्याचं ठिकाण म्हणजे संतांचा संघ आहे. कारण लंडनमध्ये जी एक डेलाबर्ग म्हणून एक शाळा आहे, प्रयोगशाळा, त्यांनी एक प्रयोग केलेला आहे की संतांच्या सहवासात बसणारे जे लोक आहेत त्यांच्यामध्ये असलेल्या व्हाईट पेशी WBC ह्या 1200 ते 1800 वाढतात संतांच्या सहवासात बसल्यानंतर. कारण तिथे बसल्यानंतर तुम्हाला घर आठवतं का? नाही, नाही ना. घरी कपाट बंद करायचं राहिलं, दूध तापवायचं राहिलं, दूध उघडं राहिलं, काय काय काळजी करायची नाही, दुसरी पिशवी आणायची उद्या.
नको ती काळजी करायची नाही. आपल्या परीने आपण सावध राहायचा प्रयत्न करायचा, पुढे सगळं त्यांच्यावर सोडायचं. असो तरी इथे आल्यानंतर तशी ती काळजी राहत नाही, कारण संतांच्या सहवासाचा गुणच तसा आहे की इथे आल्यानंतर आपण सगळं विसरतो आणि विसरण्यातच आनंद आहे. महाराज काय म्हणायचे, विसरा म्हणजे काय? विसरा अंती. विश्रांती काय आहे? झोप आहे. सगळं विसरल्यावरच झोप लागते. काय काय आठवत बसलं तर झोप लागत नाही. जेव्हा तुम्ही सगळं विसरता कधी झोप लागली ते कळत नाही आपल्याला. म्हणजे खरी विश्रांती संतांच्या सहवासात आहे, त्यांच्याकडून ते टेक्निक शिकून घ्यायला पाहिजे. आणि ते टेक्निक, आणि महाराज बघा एकदा सकाळी आंघोळ करून बसले होते, छान भस्म बिस्म लावून बसले होते आणि एक सांगलीच्या बाई आल्या आणि त्या महाराजांना म्हणाल्या, काय स्वामी एकदम फ्रेश दिसताय. स्वामी म्हणाले, फ्रेश दिसतं? अरे दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं, असं म्हणाले स्वामी. मी आजारी आहे बाई. पण आजार पण महाराज म्हणाले शरीराला आहे, मला नाही. बघा तुम्ही, महाराज म्हणाले माझा हात मोडला म्हणजे मी मोडला का? हात वेगळा आहे. माझा डोळा गेला म्हणजे मी गेलो म्हणतो का? नाही. माझा पाय, काल पायाला काय झालं म्हणजे पायाला मी बघू शकते ना, माझ्यापासून वेगळा आहे तो, चिटकलेला नाही का सगळ्या शरीराला ते भाग सोडा. पण या सगळ्यांच्यातला जो एक आहे ज्याच्यावर हा संबंध देह त्या आतल्या शक्तीवर सगळा आधारित आहे. म्हणून आतली शक्ती म्हणजेच ती ऊर्जा ती आपल्याला वाढवता आली पाहिजे. आणि शिवरात्रीसाठी आता वास्तविक इथे बघा तुम्ही, कैलास पर्वतावर शिव बसलेले आहेत आणि त्या ठिकाणी माता पार्वती येऊन त्यांना नमस्कार करते, त्या ध्यानावस्थेत बसलेले आहेत. आणि त्यांना नमस्कार केल्यानंतर ती प्रश्न विचारते आणि तो प्रश्न काय विचारतोय तो आपण उद्या बघायचा आहे, आज नाही. राजा सगुण सिद्धरामेश्वर महाराज की जय. राजा सगुण श्री भाऊसाहेब महाराज की जय. आपण हा शिवरात्रीचा कार्यक्रम 3 दिवस करायचा ठरवलेला आहे, तर तिन्ही दिवस तुम्ही याच ठिकाणी यायचंय. शिवरात्र एक दिवसाचीच नाही, 3 दिवसाची ऊर्जा गोळा करायची आहे, लक्षात ठेवा. चला.